रत्नागिरी जिल्ह्यातल्या प्रसिद्ध गणपतीपुळे मंदिरामध्ये आज स्पर्श दर्शनाचा हा अनोखा योग पाहायला मिळतोय. भाद्रपद चतुर्थीलाच थेट गणपतीपुळ्याच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन बाप्पाला स्पर्श करण्याची संधी इथल्या सगळ्या गावकऱ्यांना आणि पंचक्रोशीतल्या लोकांना मिळते. वर्षातनं केवळ एकच वेळा ही संधी भाविकांना मिळत असते, त्यामुळे हा मोठा खरं तर योग आज इथल्या भाविकांना प्राप्त होणार आहे. दरम्यान गणपतीपुळ्याहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल कलये यांनी.
आपण उभे आहोत ते रत्नागिरीतल्या गणपतीपुळे या मंदिरामध्ये. इथल्या आजूबाजूच्या 5 गावामध्ये गणपतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जात नाही. आज गणपतीपुळाचा गणपती हे आराध्य दैवत आणि गणपती मानून याची पूजा केली जाते. आणि या मंदिराचं, या इथल्या गणपतीपुळे देवाचं मंदिराचं गणपतीचं एक वेगळं असे वैशिष्ट्य आहे की या भाद्रपद चतुर्थीला इथल्या ग्रामस्थांना पदस्पर्श, चरणस्पर्श जे आहे ते दिलं जातं. म्हणजे थेट गाभाऱ्यामध्ये इथल्या ग्रामस्थांना प्रवेश दिला जातो.
येथील प्रत्येक ग्रामस्थ पाच गाव एक गणपती या प्रथेनुसार पाचही गावातले ग्रामस्थ सकाळी मनोभावे येतात, इथे गणपती बाप्पाला चरण स्पर्श करून दर्शन घेतात आणि गणपतीवरील फुलं आणि तीर्थ असं आपल्या घरी नेऊन त्याचं पाटावर आपापल्या घरी ठेवून त्याचं पूजन केलं जातं.
म्हणजे आमच्या गावामध्ये अशी प्रथा नाही आहे की प्रत्येकाच्या घरी गणपती येतो, अशी प्रथा नाही आहे. तर आम्ही हाच आमचा स्वयंभू आहे. तर आजच्या दिवशी गणपती बाप्पाचं स्पर्शदर्शन करण्यासाठी लोकांना संधी मिळते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.